आता आम्ही वाघजाई मंदिरामध्ये आलेलो आहे. इथून पंधरा वीस किलोमीटर चालत जायला लागतं. असं हे मंदिर आहे. त्या मंदिरात
एखादी तरी छत्री आणले.
<laughs> वाघ वाघ येतात, त्यामुळे या देवीचं नाव वाघजाई देवी ठेवलेलं आहे. इथून चालत पंधरा मिनटं लागतात मंदिरात जाण्यासाठी. आता आम्ही मंदिरात चाललेलो आहे रस्त्याने.
उन्हाळ्याची गाडी आहे तिकडे.
हा उन्हाळ्याचे आता गाडी गाडी तिथं अडकली असते.
हम्म, गाडी सुद्धा अडकली होती.
परत ते मागे बोनेट ते खाली लागतं ना परत गाडीला ते.
आयला परत जात नाही इकडे. मग
एकदम जंगलच आहे ना,
हा
ते बरोबर बोलत होते जंगलाच आहे.
अंदाज टाकायच्या हातातली काठी घेऊन बघ आता.
काठी घेणाऱ्यालाच पकडतो वाघ पहिला.
नाही
कसली गाडी आहे ती?
पाहिजे पाहिजे नळाचा
झरा वाटतं ना
धबधबा जायला.
असं. मला हे सर्व रिस्क घेऊन मी शूटिंग करत आहे, त्यामुळे तुम्ही माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ओके.
नाही वर गाडी गेलीच नसती.
मे महिन्यातून जातात गाड्यावरती.
मे महिन्याची गोष्ट
हा
आता हे पाण्यामुळे हे पडले बघा ना.
हा, खड्डे पडले.
मे महिन्याच्या गोष्टी वेगळी असतात हो.
हा, खड्डे नसतात ना.
हे मातीमध्ये टायर हे होतात ना फसतात.
हे लाल माती आहे ना, टायर जागेवर सोडणार म्हणजे क्लच प्लेट मार खाणार परत.
दहा मिनिटं. एप्रिल मे मध्ये झाली होती ना, एप्रिल झाली. त्यांचा आता आला तेव्हा पण होतं ना.
नाही ना, यायचं होतं पण काय केलं? तुम्ही पहिल्या दिवसापासून आलात?
एक दिवस अगोदर पप्पा तर चार तारखेला आले.
पण यायला यायला येऊन यायचं ना.
गॅस ओकून ओकून हॅरात गेला असता मला.
हा, त्याला बाईकवर काय त्रास
रिक्षा पण लागते, बाईक पण लागते.
बीबी बीबी बीबी
हे बघा इथे आहे.
हा, इथेच आहे.
हा, जवळ आहे, जवळ आहे.
कलम लावली लोकांची,
हा
हेच आहे.
कलम लावली.
हा.
तुमचं गावच हे काय?
हो, आमच्या गावात आहे.
ते इकडे कुठे देऊळ आणून ठेवला काय?
<laughs> वा. इकडे खाली खाली खाडी आहे का खाली?
हा, दाबोळची दाबोळची खाडी.
फुल जंगल सफारी, खरा खरा जंगल आहे.
हे घर आहे का हे?
नाही नाही.
वाडा बेडा, वाडा बेडा असेल, वाडा असेल, वाडा
वाडा बिडा कोणाच्या असेल?
नाही, काय काय माहिती.
वाडा असेल, वाडा. ते वाडा बिडा असेल.
इथे कोण हाय वाडे?
हे माणसं सगळे आहेत ना?
हा, अजून आलं ते मंदिर ना,
कोकणाचा आवाज होता रे.
मंदिर दिसलं ते.
तो दिसला?
इथे काय सफेद दिसतंय?
कुठे दिसते? दिसतंय ना होय ना?
मला वाटलं हे मंदिर आहे. हो हो, नेटवर्क आहे ना?
नाही, माथेरान आलं.
माथेरान तरी बरं आहे हो.
नाही, मस्त आहे लोकेशन एकदम मस्त. वाघ आला तर फक्त डेंजर आहे, बाकी काय नाही.
वजन किती आहे संतोष?
हा, माझं वजन कमी आहे, तुलाच घेऊन जाईल जास्त.
वजन किती? कमी वजनाचा लगेच सोपं पडेल ना त्याला.
आम्ही बसलेलो, निघाली खालीच आहे ना?
कुठे काय माहिती?
हो बाय, मी चोपडं पण माहित नाही म्हणजे वाट लागायची कुठे जायचं कुठे
हा, नाही रोड आहे काय गाड्याचे दिसतात ना.
रोड असून फायदा काय?
हा सर खाली.
गावात जायलो.
इकडे गाव असलं तर गावात जाईल.
<laughs>
बीचवर जाऊन बसायचं.
नाही तर खाली तरी जाव. ठीक आहे, रोड दिसतोय म्हणजे आहे.
अच्छा.
तिथे जरा साफसफाई नाही.
मी अरे मंदिर नवीन लोकांचं आश्रम पण किती होतं होतं अजून होतं काय माहिती.
देवाचं टाकलेलं आहे. कंबळ नाही, फक्त पाय.
सम हा
ए खाली बघ रे, खाली बघ. ते वहिनीने पाय दिलं सर तिकडे आले.
काय काय ते?
काय पाणी?
किड्यांचा ग्रुप असेल ना
हा हा ते
अच्छा, मी पाहिजे तर.
जायचे
काय चावतात ना त्या?
ना, वास मारतो त्याचा.
बैलगाडीचा रस्ता वाटतं ना?
म्हटलं ना.
मला म्हणजे नुसतं
हा बघा.
म्हशी बिशी आहेत म्हणजे कुठं आहेत माणसं.
हां, नाही ते चरायला आले असेल.
मग ते
मस्त मंदिर आहे ना?
हो, मंदिर मस्त आहे. नाही, गुरे गुरे बिरे आहेत म्हणजे तसं झटके हे नाही.
आता आपण हां,
वहिनी, तुमचं माहेर की सासरे?
हो सगळं.
बाहेर.
माहेर.
आहे सासर केळणे.
हा अच्छा, हो हो, yes yes, I my sorry.
कुठल्या मामांची मुलगा मुलगा
बाई मामा.
भाई मामा, अजय दादाची बायको.
भाई मामांचा काय काय
हा मोठा मुलगा आणि हा पिंट्या चार नंबर.
आम्ही एवढ्या वर्ष जातो, कधी बघितलं नाही.
कुठे?
तुमच्या घरी किती वेळ गेलो मग माझ्या गाडीशिवाय गाडीच नाही ना.
गावी? गावी ना? आम्ही गावी नसतोच ना.
हो.
फक्त मे महिन्यात.
पप्पा कधी पण जायचे तर यांचीच रिक्षा. आई पण एकटी जायची असेल ना, यांचीच रिक्षा.
हम्म.
हा.
हो, मासे आहेत त्याच्यात.
आमची बाई कसं त्यांना सगळं माहिती होतं ना.
त्या पाण्यामध्ये मासे आहेत.
मासे नाहीत ते.
आहे का?
बेडग मासे.
हम्म.
बरोबर.
बेडग मासे आहेत ते.
मस्त आहे एकदम. थोडा चार वाजता आलो तर काम होतं.
थांबा पप्पा. काय आहे? विहीर आहे. नाही बा, इथं आली अम्मा.
मस्त आहे लोकेशन ना?
हम्म.
हो.
पाय घसरतात तिकडे गवतात म्हणतात ना.
थांब थांब बाबू, पाठीवर.
हात पाय धुवायचे.
आपण एकदम अवघड कशाने जातो आणि मग अचानक एक नवीन असं.
नाही ते हे कसं आता गुरेबिरे इकडं आहेत ना, तशी कोणाची भीती नाही.
काय गवतात पाय
आणि आणते.
गुरं असेल ना तिथे? काय
गुरं असतं तिथं भीती नसते.
असं.
हम्म.
नाही.
बिनधास्त जा.
ते पहिलं आहे ना, ते वाघ येत असेल म्हणून वाघजाई नाव असं ठेवलं असेल.
हा मग स्थान असतं ते वाघजाई.
हां.
माझ्या मित्राच्या इथं मग आईने बोललो ना तिथं मग वाघजाईचं स्थान आहे.
हम्म.
तिथं ना वाघ ना मंदिरात जाऊन बसला.
हम्म.
जसा पुजारी सकाळी आला ना पूजाला जागेवरच कार्यक्रम.
हम्म. हा.
वाघ नाही ते. वाघ असतात अशा रेडे फिरले असते,
नाही नाही नाही.
म्हशी फिरल्या नसते.
ह्या म्हशी आणि रानटी असते ना, ते आपल्याला दाखवले मध्ये पुढे.
हा हा, कालकाईचंच देवस्थान आहे.
हम्म.
हम्म.
त्यांनी कुठल्या देवाला सांगितले तर आपलं तुम्ही बघा.
तुम्हाला खेडला भंडारा नाक्याला माहिती आहे कालकाईचं देवस्थान आहे?
हो, माहिती आहे. हो हो, तिथे पण माझं नाव.
हा, आम्ही आमचं तेच आहे ना.